नमस्कार, मी सुभाष टेंबे, Rang Marathi News Channelमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर बातमी आहे पीओपी गणेश मूर्तिकारांना दिलासा देणारी. गणपतीचे माहेरघर म्हणून ओळख असलेले रायगड जिल्ह्यातील पेण तालुका सुबक आणि रेखीव गणेश मूर्तीमुळे जगभर प्रसिद्ध आहे. हमरापूर जोहे भागातील प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या कच्च्या गणेश मूर्तींना महाराष्ट्रात विशेष मागणी असल्याने इथे कोट्यावधींची उलाढाल केली जाते. परंतु पीओपी गणेश मूर्ती बंदीमुळे शेकडो कारागिरांच्या हाताचे काम गेल्याने मोठे आर्थिक संकट ओढावलेले पाहायला मिळत होते. सदर पीओपी प्रकरण न्यायप्रविष्ट असताना सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाने राज्य सरकारला शास्त्रज्ञांची कमिटी स्थापन करून अहवाल सादर करण्याचे सांगितले होते. राज्य सरकारने काकोडकर नावाच्या शास्त्रज्ञांची समिती स्थापन करून तिचा अहवाल काल कोर्टाकडे सादर केला आहे. यामध्ये पीओपीच्या गणेश मूर्ती मोठ्या जलप्रवाहात, महासागरात अटी शर्ती लागून विसर्जन करता येतील असे अहवालात उल्लेख केल्याने हा अहवाल पीओपी गणेश मूर्तिकारांच्या बाजूने असल्याने गणेश मूर्तिकारांना मोठा दिलासा मिळालेला आहे. परंतु कोर्टाने सदर अहवालाच्या कार्यवाहीसाठी पुढील 9 तारीख दिल्याचे समजते. महत्त्वाचे म्हणजे राज्य सरकारकडून जी समिती स्थापन करण्यात आली होती ती काकोडकर समितीने चांगला अहवाल सादर केल्याने गणेश मूर्तिकारांना आशेचा किरण निर्माण झाला आहे. म्हणून गणपती कारखानदारांनी राज्य सरकारचे व काकोडकर समितीचे आभार मानले आहेत. या अहवालामुळे पीओपी गणेश मूर्तिकारांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून कारखानदारांनी आपल्या कामाचा जोर वाढवला आहे. हमरापूर जोहे ठिकाणी पीओपी गणेश मूर्तिकारांची लगबग सुरू झाली आहे.
पहिली गोष्ट, आज आम्ही अत्यंत आनंदित आहोत. आज पूर्ण महाराष्ट्रातले मूर्तिकार अत्यंत आनंदात आहेत, असं की आज आमची कोर्टामध्ये तारीख होती आणि कोर्टामध्ये असं सांगण्यात आलं की मूर्तींचं विसर्जन खोल पाण्यात करायला कोणतीही हरकत नाही, असं जज साहेबांनी सरळ सरळ आम्हाला म्हणजे संपूर्ण या सभागृहामध्ये सांगण्यात आलं. त्याच्यामुळे मूर्तिकार एवढे आनंदित आहेत की आज आमचा आनंद कुठेही गगनात मावेना असं झालेलं आहे. आणि जो काय काकोडकर समितीचा जो अहवाल होता, तो अहवाल आतापर्यंत आजच आला. त्याच्यामुळे त्याचा अभ्यास करून 9 तारखेला त्याचा देखील सुनावणी आमच्याच बाजूने होईल असं आम्हाला आज जाणवतंय.
The United group आहे. तसेच रेल्वे प्लॅटफॉर्मला लागून असल्यामुळे पनवेल, नवी मुंबई येथील नोकरी करणाऱ्या नोकरदारांना तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी उत्तम पर्याय आहे. लवकरच नवीन पनवेल येथे सुरू होत असलेल्या विमानतळामुळे पेणसारख्या शहरांना भविष्यात खूप महत्त्व येणार आहे. त्यामुळे या नवीन पेण म्हणजेच पेण वेस्टमध्ये युनायटेड ग्रुपचा सुरू असलेल्या अमोह इस्टेट या प्रकल्पातील अरुम ए आणि अरुम बी पैकी फक्त अरुम बी मध्ये काही फ्लॅट विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
या प्रकल्पातील ओपन स्पेसमधील अमोह गार्डन ही मिनी स्विमिंग पूल सहित तयार आहे. इमारतीसाठी सुंदर गेट, सिक्युरिटी केबिन, आकर्षक लॉबी या सर्व गोष्टी देखील येथे तयार आहेत. तसेच या इमारती संदर्भात वापर परवाना आल्या असल्याने फ्लॅट खरेदी करणाऱ्यांना जीएसटी देखील लागणार नाही. उत्तम बांधकाम, फ्लॅटचा वेळेत ताबा आणि पारदर्शक व्यवहार या गोष्टीसाठी अग्रेसर असलेल्या युनायटेड ग्रुपकडे अरुण बी मधील शिल्लक असलेल्या फ्लॅटसाठी आत्ताच संपर्क करा. अधिक माहितीसाठी आपण the United ग्रुपचे भागीदार सचिन शृंगारपुरे, महेश आठवले, धर्मेश पोटे, उदय साठे आणि जयंत म्हात्रे यांच्याकडे संपर्क साधू शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9420056345 किंवा 9209366362. धन्यवाद.